के.डी इंग्लिश हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी दिल्ली येथे विज्ञान प्रकल्पात चमकले. बुलढाणा अर्बन कर्मचाऱ्यांच्या मुलीचे नेत्रदीपक यश. नांदुरा स्थानिक के.डी. इंग्लिश हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजची दहावीची विद्यार्थिनी कुमारी रितिका विजय जुमळे आणि फाल्गुनी किशोर चौधरी यांनी पंधरा जून रोजी नवी दिल्ली येथे झालेल्या Vivo Ignite Technology and Innovation Science Fair च्या तिसऱ्या आवृत्तीत दहावा क्रमांक मिळवून जिल्ह्यासह तालुक्याचे नाव देशपातळीवर उज्ज्वल करत के.डी इंग्लिश हायस्कूलचे नाव उंचावले आहे. सदतीस हजारपेक्षा अधिक नोंदणी, साडेपाच हजारपेक्षा अधिक कल्पना प्रस्तुतीकरण आणि भारतातील सहाशे साठहून अधिक जिल्ह्यातील सहभागीमध्ये स्पर्धा करत या विद्यार्थिनींनी त्यांच्या अपवादात्मक विज्ञान प्रकल्पांनी इलेक्ट्रोहब आणि अल्गी बायोफ्युएलवर राष्ट्रीय ज्युरींना प्रभावित करून ग्रँड फिनालेमध्ये प्रतिष्ठित स्थान मिळवून दिले. त्यांच्या नवोन्मेष, समर्पण आणि कठोर परिश्रमाचे बक्षीस म्हणून या दोघींना शिष्यवृत्ती, रोख बक्षीस आणि कार्यक्रमासाठी दिल्लीला मोफत विमान तिकिटे देऊ करण्यात आली. कुमारी रितिका ही बुलढाणा अर्बन शाखा निमगाव येथील कार्यरत कर्मचारी श्री विजय श्रीराम जुमळे यांची मुलगी असून तिच्या या नेत्रदीपक यशाबद्दल बुलढाणा अर्बनसह सर्व स्तरातून तिचे व तिच्या आई-वडिलांचे सर्वच अभिनंदन होत आहे आणि त्यांच्या यशाचे श्रेय शाळा समन्वयक श्रीमती श्रुती नाथानी, प्राचार्य श्रीमती कविता राजपूत, उपप्राचार्य गौरव सर, मार्गदर्शक शिक्षिका श्रीमती सोनाली मिहानी आणि के.डी इंग्लिश हायस्कूलच्या संपूर्ण शिक्षकवृंद यांना दिले आहे. Prime Media twenty four news, Gopal Dhage, विशेष प्रतिनिधी, नांदुरा, बुलढाणा.